अकोला येथून जवळच असलेल्या ग्राम घुसर येथील कांगटेपुऱ्यातील विठ्ठल रुक्मिणी संस्थान घुसर येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता एकवीस फेब्रुवारी बुधवार रोजी झाली. घुसर येथे दरवर्षीच या सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठा वाढदिवस निमित्ताने श्री संत भास्कर महाराज, संत सखाराम महाराज, किसन महाराज यांच्या कृपाप्रसादाने गुरुवैर्य वासुदेव महाराज यांच्या आशीर्वादाने व समस्त गावकरी मंडळीच्या सहकार्याने याही वर्षी विठ्ठल रुक्मिणी संस्थानमध्ये चौदा ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान या अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठी करिता रामरतन घावट, अकोला.
काय नाव आपलं?
गोपाळराव विश्वनाथ कामके.
आज जो आपल्या इथं अखंड हरिनाम सप्ताह हो ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सोहळा चालू आहे, ह्या कशाच्या निमित्तानं आहे?
हे आमचं प्राणप्रतिष्ठा आहे आपल्या आपल्या विठ्ठल रुक्मिणीची.
हं.
त्यानिमित्तानं आज एकोणतीस वर्ष झाले त्याचं आमचं वाढदिवस चालू आहे करणं.
बर, आपण जो ह्या सप्ताहाचा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, ह्या किती वर्षापासून चालू करत आहात?
हा आमचा एकोणतीस वर्ष होऊन राहिले आज.
हं.
आजचं एकोणतीसावं वर्ष सुरू झालं.
बरं, या सप्त्याले हे तुम्ही करता की की गावकरी साथ आहे?
नाही, सगळं सगळं गावकरी मंडळाचा सगळं सहकार्य आहे.
सगळ्याची सहकार्य.
सगळं कोणाचं एक एकल्याचं काही नाही आहे. सगळं गावकरी मंडळी सहकार्य आहे.
आपण जो इथं सप्त्याच्या निमित्तानं आज जो मिरवणूक निघते आपल्या गावात, त्याले महाप्रसाद असते काय?
हा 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 महाप्रसाद सगळेचा तो पाच क्विंटलचा असते कमीत कमी.
किती क्विंटलचा? अं,
हा, ते सगळे सहकार्याचे.
या सप्त्यात कुठल्या कुठल्या गावचे लोक येतात?
आपल्या घुसरवाडी, अलियाबाद, कासली, मातोळी, कोपरखेडा, मारोडी सगळे हे पंचवीस सगळे येतात.
बरं, गावकरी सगळं सहकार्य करतात.
सगळं गावकऱ्याच्या भरोसा आहे सगळे.
कीर्तन का होता होत असतात काय?
हो बा, कीर्तन सात ते आठ दिवस कीर्तन असतात. मुत्र्याबाद काला असते आमच्या इकडे पहिल्यापासून एकोणीस वर्षांनी तेच कार्य.
बरं.